जर तुम्ही स्वामी समर्थांवर मनापासून श्रद्धा ठेवता आणि तरीही तुमच्या आयुष्यात वारंवार संकटं येत असतील, तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. कारण ही शिक्षा नाही, ही स्वामी समर्थांची परीक्षा आहे.
स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात.
पण लक्षात ठेवा, ती परीक्षा भक्ताला तोडण्यासाठी नसते, ती भक्ताला घडवण्यासाठी असते. देव प्रत्येकाला दुःख देत नाही, पण ज्याच्याकडून त्याला अपेक्षा असते त्यालाच तो परीक्षेत टाकतो. स्वामी समर्थ आपल्या भक्ताकडे पाहतात आणि म्हणतात, हा भक्त माझ्यावर किती विश्वास ठेवतो हे मला पाहायचं आहे.
जेव्हा सर्व काही आपल्या विरुद्ध जातं,
तेव्हा माणूस देवाला दोष देतो. पण खरा भक्त तोच असतो जो संकटात सुद्धा म्हणतो, स्वामी, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो भक्त अडचणीतही माझं नाव घेतो तोच माझ्या कृपेस पात्र असतो. संकट ही वेळ असते जिथे भक्ताचा विश्वास तपासला जातो आणि जो या परीक्षेत पास होतो त्याचं आयुष्य बदलायला सुरुवात होते.
स्वामी समर्थ म्हणतात,
ज्याला मी उंचीवर नेणार आहे त्याचा अहंकार आधी तोडतो, कारण अहंकार असलेल्या माणसाला कृपा पचत नाही. परीक्षा आली की माणूस नम्र होतो आणि नम्रतेतूनच स्वामींची खरी कृपा मिळते. जेव्हा तुमचं सगळं नियंत्रण सुटतं तेव्हा समजा स्वामी तुमचं मार्गदर्शन करत आहेत.
स्वामी समर्थ कधीच लहान देत नाहीत,
पण मोठं देण्याआधी ते भक्ताची तयारी पाहतात. जसं सोनं अग्नीत शुद्ध होतं, तसं भक्त संकटात शुद्ध होतो. जर आज तुमचं आयुष्य कठीण वाटत असेल तर समजून घ्या, स्वामी समर्थ तुम्हाला मोठ्या कृपेसाठी तयार करत आहेत.
आज जर तुमचं मन दुखलेलं असेल,
पैशाची अडचण असेल, नात्यात दुरावा आला असेल, तर निराश होऊ नका. स्वामी समर्थ तुमच्याकडे पाहत आहेत. ते म्हणत आहेत, थोडा धीर धर, मी तुझ्या प्रत्येक अश्रूची किंमत ठेवली आहे. तू एकटा नाहीस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत.
लक्षात ठेवा,
स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात, तोडण्यासाठी नाही, घडवण्यासाठी. जर तुम्ही ही परीक्षा शांतपणे पार केली तर स्वामींची कृपा तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आता मनात शांतपणे म्हणा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.